तर विधानसभेसाठी बारामतीहून युगेंद्र पवार यांचं नाव समोर येत आहे. भावी आमदार अशा आशयाचे फलक झळकलेत. राजकीय चर्चांना त्यामुळे चांगलंच उधाण आलंय. उमेदवारीबाबत महाविकास आघाडीचा निर्णय हा अंतिम असेल असं युगेंद्र पवार यांनी यावेळी म्हटलंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीतनं युगेंद्र पवार हे भावी आमदार या आशयाचे फलक बारामतीत झळकतायत. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. मात्र हे समर्थकांचं प्रेम आहे असं वक्तव्य करत याबाबत अंतिम निर्णय शरद पवार आणि मविआचे नेतेच घेतील असं युगेंद्र पवारांनी स्पष्ट केलंय. सध्या बारामतीचे आमदार हे स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष बारामतीत दिसणार का असा सवालही शरद पवार यांना यापूर्वी करण्यात आलेला आहे.
दादा, बारामतीमध्ये ते जयंतीनिमित्त एक रॅली निघाली होती आणि या रॅलीमध्ये एक पोस्टर सगळ्यांचं आकर्षण ठरत होते.
सगळे नवीन
त्यामध्ये भावी आमदार म्हणून तुमचे पोस्टर सगळ्यात जास्त व्हायरल होताना दिसत होते युवकांकडून.
नाही, काय आमचे सगळे कार्यकर्ते नवीन आहेत, मी पण नवीन आहे, आम्ही सगळे तरुण आहोत, उत्साह पण सगळ्यांमध्ये जास्त आहे. ते काहीतरी ते बोलून गेले असतील.